भोसरीचे आमदार महेश लांडगे, माजी आमदार विलास लांडे, राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष अजित गव्हाणे यांनी कंबर कसली. भोसरी विधानसभा मतदारसंघातून शिरूर लोकसभा महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांना 1 लाख मताधिक्याचे लीड देण्याचा केला निश्चय. आज 27 एप्रिल रोजी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील हे भोसरी विधानसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर असताना त्यांच्या समवेत भोसरीचे आमदार महेश लांडगे, माजी आमदार विलास लांडे, शहर अध्यक्ष अजित गव्हाणे व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. आज सकाळी 10 वाजता शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील हे भोसरी दौऱ्यावर आले असता त्यांचे वाजत गाजत फटाके फोडत भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी पुणे नियोजन समितीचे विजय फुगे, नगरसेवक भोसरी विधानसभा अध्यक्ष पंकज भालेकर, माजी नगरसेवक विक्रम लांडे, समन्वयक महायुती भोसरी दत्तात्रय भालेराव, माजी स्वीकृत नगरसेवक नंदकुमार शिंदे, युवा नेते विशाल लांडगे, खंडोबा मित्रमंडळ अध्यक्ष भोसरी अविनाश शिंदे, अपूर्व आढळराव पाटील, माजी नगरसेवक विक्रांत लांडे, माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद अरुण गिरे, समन्वयक महायुती दत्तात्रय भालेराव, शिवसेना समन्वयक विशाल लांडगे, शिवसेना समन्वयक आबा लांडगे, आरपीआय मातंग आघाडी अध्यक्ष स्वप्नील कांबळे, उपाध्यक्ष रमेश गजरमल, कोषाध्यक्ष रमेश शिंगारे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष लीलाताई ठोसर, सरचिटणीस सचिन डेढे, शहराध्यक्ष अश्विन कुडे, प्रवक्ते भारत बनसोडे, कार्याध्यक्ष लिमराज कांबळे तसेच महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.